एसटी बसचा मोठा अपघात, एका व्यक्तीचा जागीच मृत्यू. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या व पुसदपासून 15 किलोमीटर अंतरावर असलेल्या बेलगव्हाण फाट्याजवळ एसटी बसची वाट पाहत उभ्या असलेल्या एका व्यक्तीला पुसदवरून नागपूरकडे जात असलेल्या एसटी बस क्रमांक MH 40 Y 5881 Nagpur विभागातील आगाराच्या बसने जबर धडक दिल्यामुळे एका व्यक्तीचा जागीच मृत्यू झाल्याची घटना आज सकाळी 7:30 वाजताच्या दरम्यान घडली. प्राप्त माहितीनुसार बेलगव्हाण येथील मृतक राजेंद्र भागोराव खटारे, वय 36 वर्ष, राहणार बेलगव्हाण, हे बेलगव्हाण फाट्यावर एसटी बसची वाट पाहत उभे होते. याचवेळी पुसदकडून नागपूरकडे जात असलेल्या एसटी बसने त्यांना जबर धडक दिली. या एसटी बसच्या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने बेलगव्हाण गावावर शोककळा पसरली, तर पुसदमध्ये एकच खळबळ उडाली. बेलगव्हाणच्या घाटात यापूर्वी भीषण अपघाताच्या घटना घडल्या आहेत, तर अनेक निष्पाप नागरिकांना आपला प्राणसुद्धा गमवावा लागला आहे. या घटनेची माहिती मिळताच तातडीने पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनचे पथक घटनास्थळी दाखल झाले होते. घटनेचा पंचनामा करून मृतदेह पोस्टमार्टमकरिता पुसद उपजिल्हा रुग्णालयात दाखल करण्यात आला. एसटी बसचे चालक पंकज युवराज नाईक व वाहक प्रवीण सहादू मेश्राम यांनी घटनेचे गांभीर्य बघत आपली एसटी बस दिग्रस आगारात जमा केली. तर या एसटी बसचे चालक वाहक यांना पुढील कारवाईसाठी पुसद ग्रामीण पोलीस स्टेशनला पाठविण्यात आले. ग्रामीण पोलीस ठाण्यात अपराध क्रमांक 390/2024, कलम 279, 304 अ भादंविनुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ग्रामीण पोलीस स्टेशनचे ठाणेदार यांच्या मार्गदर्शनाखाली ASI Shaikh Maqsood व पोलीस कॉन्स्टेबल योगेश आळणे हे पुढील तपास करीत आहे.